रोकडे सर आणि सुनील जगताप सर दोघांनी सरांचा या ठिकाणी सत्कार करावा अशी मी विनंती करते.
प्राध्यापक महेंद्र गणपुले यांचा सन्मान होतोय. हास्यनगरी या नगरीत ते आज घेऊन जाणार आहेत सर्व रसिक प्रेक्षकांना. प्राध्यापक महेंद्र गणपुले यांचा सन्मान होतोय.
खूप खूप धन्यवाद सर, आपण सत्कार स्वीकारल्याबद्दल. आणि आपल्या आजच्या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष, आपल्याच समोर सगळ्यांच्या समोर वाढलेला हि झिरोमधून हिरो कसं बनावं ही कला ज्याला अवगत आहे असा आमचा पप्पू दादा म्हणजे विजय पाटील. आपण संगीतामध्ये अजय अतुल यांची जोडी ऐकलेली आहे, लक्ष्मीकांत प्यारेलाल यांची जोडी ऐकलेली आहे, शोलेमध्ये जय वीरूची जोडी ऐकलेली आहे, तशी आपल्या अमळनेरमध्ये प्रसिद्ध असलेली विजय निलेशची जोडी की जे स्वादिष्ट ग्रुपमधून आपला स्वतःचा आलेख उंचावत आहेत. अत्यंत हलाखीची म्हणली म्हणली तरी सुद्धा चालेल, कारण मी स्वतः त्यांचं सगळं कुटुंब ओळखते की इतक्या खालच्या थरातून इतक्या वरपर्यंत जाण्यासाठी त्रासही तितकाच होतो हे सुद्धा मला मान्य आहे. रस्त्यावर अनेक स्पीड ब्रेकर असतात, ते सुद्धा ओलांडत आपल्या यशापर्यंत जाणं हा काही सोपा मार्ग नसतो, पण तो त्यांनी चोखाळला आणि यशापर्यंत पोहोचण्याचा अजून यशस्वी झालेले नाहीत असं त्यांचं स्वतःचं मत आहे. परंतु तिथपर्यंत पोहोचण्यासाठी जो त्यांचा परिश्रम आहे सर, खरंच तेथे कर माझे जुळती असं म्हणायला हरकत नाही. छोटा मुलगा आहे परंतु असं म्हणावं इतकं उच्च काम त्यांनी केलेलं आहे. मी आदरणीय सुहास रोकडे साहेब आणि ज आपले आदरणीय सुनील जगताप साहेब यांना विनंती करत करते त्यांचं सुद्धा आपण आणि आमचे दादा दिलीप दादा तिघांना विनंती करते की आपण विजय पाटील, हा निलेश दादा,
जोडी जोडी जोडी. नाही, तुझ्याशिवाय कमतरता भाऊ.
विजय निलेश,
तरी डायरेक्टर राहिला तुम्ही.
आपण आपल्या या कार्यक्रमामध्ये बुके देत नाही आहोत, आपण बुक देत आहोत.